तुमचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज घेऊया आपण prince cut blouse ची cutting, ते पण पेपरवर. एका ताईंची पण कमेंट होती, डायरेक्ट कपडावर न दाखवता पॅटर्न दाखवा. तर आज मी तुम्हाला पॅटर्न तयार करून दाखवते. तर यामध्ये छाती आहे 37 इंच, उंची आहे 14 इंच, बाही 6.5 इंच आहे, पुढचा गळा 6 इंच आहे, तो आपण 7 इंचापर्यंत वाढवू शकतोय. मागचा गळा 10 इंच आहे. तर या हिशोबाने आता आपण कटिंग करणार आहोत. तर उंची 14 इंच आहे, अगोदर आपण उंची टाकून घेऊ. तर हा डबल फोल्ड पेपर आहे, तर बंद बाजू माझ्या बाजूने. तर यामध्ये काय करायचं, आपल्याला उंची टाकायची आहे. तर उंची त्यांची 14 इंच उंची, त्यामध्ये 1 इंच ॲड करून 15 इंच होती. तर मागच्या बाजूला आपण 15 इंच, आपण आता दोन्ही पार्ट सोबत कट करणार आहोत. पण काय करायचं, मागच्या बाजू जी आहे ना ती आपण दोन्ही कट झाले का मागची बाजू कट करते आणि त्यामधून 1 इंच कट करून टाकायचं. तर आपली ही 14 इंच आहे, त्यामध्ये 1 इंच मागच्या यायचं आणि मोरच्या बाजूसाठी 1 इंच एक्स्ट्रा असतं, म्हणजे अशी आपण 16 इंचावर या ठिकाणी मार्किंग करून घेऊ. तर ही झाली आपली फायनल मार्किंग 16 इंचाची. आता ही आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊ. आता ही बघा आपली ड्रॉइंग झाली, ही आपली फायनल उंची झाली. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, आता शोल्डर टाकायचं. तर मागचा गळा पण त्यांचा 10 इंचाचा आहे, समोरचा गळा त्यांचा 6 इंचाचा आहे. त्यामध्ये आता आपण फॉर्म्युला वापरायचा आपला. मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितलेला आहे, तर यामध्ये प्रत्येक फॉर्म्युला वापरलेला आहे, मी सांगते तुम्हाला. तर साईजनुसार फॉर्म्युला वापरायचा, शोल्डर किती, आर्महोल किती. तर आपलं 37 इंच म्हणजे 36च्या नंतर मधलं 38, तर शोल्डर आहे 5.5 इंच, आर्महोल आहे 6 इंच आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच. तर हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर शोल्डर किती या ठिकाणी 5.5 इंच या ठिकाणी. जर तुम्ही घेतला नसेल स्क्रीनशॉट तर स्क्रीनशॉट काढून घ्या, आणि याचा मी एक व्हिडिओ पण टाकलेला आहे शॉर्ट. तर या ठिकाणी आपण 5.5 इंच घेतलं आहे, तर या ठिकाणी पण आपण 5.5 इंचच बरोबर लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या लक्षात येईल नेमकं सगळं टोटल बरोबर कसं आहे. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला आर्महोल लावायचं. तर आपण फॉर्म्युलामध्ये आर्महोल पण सांगितलेलं आहे. हा आर्महोल आहे आपला. आर्महोलमध्ये फॉर्म्युला किती आहे, 34 36 37 38चा लिहायचं राहिलेलं आहे या ठिकाणी, तर 6चा आहे या ठिकाणी. तर आपण आर्महोल या ठिकाणी कितीचा येईल आपला, 6चा. तर या ठिकाणी आपण बरोबर 6चा आर्महोलवर मार्किंग करून घेऊ.
ठीक आहे, इथपर्यंत झालं आपला आता 6चा आर्महोल. आता आपल्याला छातीचा भाग टाकायचा. 37 आहे आपलं, म्हणजे धड 36 पण नाही आहे आणि 38 पण नाही आहे. या ठिकाणी मग आपण 9.25वर बरोबर मार्किंग टाकून घ्यायची. या ठिकाणी ही झाली आपली 9.25ची मार्किंग. आणि त्यानंतर शिलाई मार्जिन तुम्हाला किती हवं आहे तुमच्या हिशोबाने आपण शिलाई मार्जिन टाकू शकतो. तुम्ही 2 इंच टाकले, तुम्ही 1.5 इंच टाकू शकताय, त्यापेक्षा कमी टाकू शकताय. आता हा आपण बॉक्स एक आखून घेऊ. हा झाला आपला एक बॉक्स तयार आर्महोलचा. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला कंबर टाकायची. तर कंबर किती आपली 34 इंचाची कंबर आहे, म्हणजे आपण 8.5 इंचाची कंबर टाकणार या ठिकाणी. 34चा चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता ही कोणती झाली आपली, ही आपल्याला उपयोगी येणार बॅक साईडसाठी. आता बघा तुम्ही, हा मी तुम्हाला एकदम परफेक्ट दाखवते आणि या हिशोबाने तुमचा अजिबात कधीच चुकणार नाही कटिंग. ठीक आहे, इथपर्यंत झाला आता आपलं हा बॉक्स मेन जो आहे तो आपण आखलाय. आता 2.5 इंचाचा आपलं गळा रुंदी या ठिकाणी आपण गळा रुंदी टाकून घेऊ 2.5 इंच. आता पुढचा गळा 6 इंच आहे, अधिक आपण अर्धा इंच घेणार, म्हणजे आपण या ठिकाणी करणार 6.5 इंचाचा गळा. आता वरती 2.5 इंचाचा आहे तर 2.5 इंच गळा रुंदी पुष्कळ झाली आपली खालच्या बाजूने पण, तर या ठिकाणी पण मी तितकीच गळा रुंदी ठेवली. पटपट कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा आणि ज्यांना कोणाला शिकायचं असेल त्यांच्यासाठी नक्की शेअर करा. आता या ठिकाणी बघा, हा आपण गळ्यासाठी बॉक्स आखून घेतला. आता मी तुम्हाला एक सांगते, हा फ्रंट क्रॉस आपल्याला नेमका घ्यायचा किती असतो त्याचा पण फॉर्म्युला सांगते मी तुम्हाला. आता हा क्रॉस किती घ्यायचा असतो आपल्याला तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपले 38 ते 31 म्हणजे 32पर्यंत छाती असेल त्यावेळेस फ्रंट क्रॉस हा बाजूचा जो आहे का आपला पहिला म्हणजे समोरच्या बाजूचा 0.50वर घ्यायचा असतो आणि मागच्या बाजूचा 75वर घ्यायचा असतो. म्हणजे ज्यावेळेस आपली 38 ते 32मध्ये छाती असेल, 32 ते 40पर्यंत म्हणजे 39.75 इथपर्यंत ज्यावेळेस आपली छाती असेल त्यावेळेस आपण हा क्रॉस किती घ्यायचा असतो, 0.75 म्हणजे पहिला घ्यायचा असतो तो फ्रंटचा, आणि बॅक साईडचा 1चा घ्यायचा असतो. आणि 40च्या अबाव असेल तर फ्रंटचा 1ला मार्किंग करायची आणि बॅकची 1 म्हणजे 1.25 इंचावर करायची. तर हे याचे ठरलेले फॉर्म्युले, हे तुम्ही लक्षात ठेवत चला. आता आपल्याला काय करायचं या ठिकाणी एक पाव इंच म्हणजे एक चतकूर पाव म्हणजे लक्षात येतो का तुमच्या, तर तितकं आपल्याला बाहेर घ्यायचं आहे. कशासाठी घ्यायचं आपल्याला हे फ्रंटसाठी.
आता हा झाला आपला फ्रंटचा आर्मोल आणि हा झाला आपला बॅकचा आर्मोल. हा हॅलो वंदनाताई. तर आता हे इथपर्यंत ठीक झालं आहे आपलं. आता काय करायचं आपल्याला, आपल्याला हा आर्मोलचा फॉर्म्युला यूज करायचा या ठिकाणी. तर आता फ्रंटचा किती आपला 50 आहे, 0.50. तर या ठिकाणी आपण फ्रंटचा 0.50वर घेणार आणि बॅकचा कितीला आहे 0.75. इथपासून 50, जो आपला हा पॉईंट आहे का इथपासून आपल्याला फ्रंटचा घ्यायचा आहे आणि याचा इथपासून घ्यायचा आपल्याला 0.75, म्हणजे इतका. आलं आहे का लक्षात तुमच्या? नाही आलं तर मला विचारू शकताय तुम्ही. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, हा सेप द्यायचा आहे. हा सेप देताना आपण फ्रंटचा बरोबर हा सेप छान देत चला तुम्ही, म्हणजे आपल्या ब्लाऊजमध्ये आर्मोलमध्ये घोळ येत नाही. आणि बॅकचा जो आहे का तो बरोबर या ठिकाणीच द्यायचा, तो फ्रंटला द्यायचा, म्हणजे हा पहिल्या लाईनला द्यायचा आणि जो आहे का हा फ्रंटचा या ठिकाणी द्यायचा. ठीक आहे, आली इथपर्यंत ड्रॉइंग. कमेंट करा आत्ता कशी वैश्य वंदनाताईंनी कमेंट केली तशी तुम्ही पण करा, म्हणजे मी तुम्हाला पुढे पुढे आणखी छोटे छोटे टिप्स सांगते. आता फ्रंटचा गळा आपल्याला कसा घ्यायचा आहे, आता आपण या ठिकाणी पान शेप घेऊया. तर पान शेप कसं घ्यायचं आहे, तर यामध्ये काय करायचं आपल्याला, हा जो आपला गळा आहे इथपासून 2.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायची. या ठिकाणी 2.5 इंचावर मार्किंग केली का इथपासून आपल्याला अर्धा इंच बाहेर यायचं या ठिकाणी. बघा आता मी फ्रंटचा गळा कसा ड्रॉइंग करते या ठिकाणी आपल्याला, आणि हे बाहेर नाही घ्यायची, ही लाईन आपल्याला थोडीशी आतमध्ये घ्यायची. ही जी लाईन आहे का ही थोडीशी आपल्याला आतमध्ये घ्यायची आणि हा आपण आता गळ्याचा शेप ड्रॉ करूया या ठिकाणी. मग आता आपण गळ्याचा शेप कोणता घेतला या ठिकाणी, पंचकोनी घेतलाय. तुम्ही कुठलाही घेऊ शकता, प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण वेगवेगळ्या गळ्याचा शेप घेऊ शकताय. आता तुम्ही याला पान शेप पण देऊ शकताय, तुम्ही याला स्वीट हार्ट नेक पण देऊ शकताय, म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही देऊ शकताय. आता यामध्ये आपल्याला काय टाकायचं, आता आपला गळा झाला, आर्महोल झाला, आता हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. आता यामध्ये आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा, बस्ट पॉईंट. बस्ट पॉईंट कसा टाकायचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जो आपला छातीचा चौथा भाग असेल त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर आपली 9.25ची छाती, हा बघा तुम्ही आता 9.25ची छाती, त्यामध्ये 1 इंच किती ॲड किती झालं 10.25 आणि त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे आपला किती झाला 10.75वर हा टक्स पडला, बस्ट पॉईंट आला. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आपला. आता इथपासून आपण अपेक्स टू अपेक्स पाहू एकदा. तर आपण 3.75 इंचावर अपेक्स टू अपेक्स घेतले म्हणजे 7 इंचाचा असेल.
तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही कशावर घेताय तो, म्हणजे याच्यावर तुमचं प्रिन्स कटचं ब्लाऊज बसणार आहे. आलं की लक्षात तिथपर्यंत? हा पॉईंट कसा काढायचा, छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन, मग हे टोटल आपलं होतं. हा पॉईंट निघतो आपला कोणता, बस्ट पॉईंट. आता इथून हे समोरचा आपण अपेक्स टू अपेक्स घेणार, आलं का लक्षात? आता या ठिकाणी किती घेतलं आपण, 3.75 घेतलं, तर या ठिकाणी आपण 3.25 घ्यायचं किंवा 3.5 घ्यायचं. 3.25लाच कमी घेऊ, जे हे माप घेतलंय का त्यापेक्षा हे कमी घ्यायचं असतं थोडंसं. आता ही लाईन आपण अशी ड्रॉ करून घेऊ. आपण कुठं घेतलं एकदा बघू, ते काय होतं आपण ड्रॉइंगवर लक्षात येत नाही पटकन. आता या ठिकाणी हा पॉईंट आपण या ठिकाणी जोडून घेऊ. ठीक आहे, आता इथपर्यंत आलं तुमच्या लक्षात. हा झाला आपला मेन पॉईंट. आता तुमच्या कस्टमरची बस्ट साईज कशी आहे, त्यांना जास्त बस्ट जर असेल तर 2.5 इंचाचा टक्स घ्या, 2 इंचाचा घ्या, आणि जास्त जर असेल तर 3 इंचापर्यंत घेऊ शकताय तुम्ही. तसं तुम्ही 2.25 ते 2.5पर्यंत घेऊ शकताय. तर मी या ठिकाणी 2.5 इंचाचाच घेते. 2.5 इंचाचा टक्स घेतला का ब्लाऊज जरा व्यवस्थित बसतं. आणि या ठिकाणी काय करायचं, 2.5 इंचाचं घेतल्यावर एक थोडंसं 1.25 इंच लाईन सरळ घ्यायची, ही कंपल्सरी सगळ्यांसाठी आहे. 1.25 इंच अशी सरळ घ्यायची आणि त्यानंतर मग हा सेप आपण या पद्धतीने प्रिन्स कटला देतो तसा या ठिकाणी आणून द्यायचा हा सेप. आलं का लक्षात तुमच्या, आपण सेप कसा दिला. आता काय करायचं आपल्याला, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत मोजून घ्यायचं. तर हे किती भरतं आपलं, 5ला 1 रेष कमी, बघू शकता तुम्ही डिटेलमध्ये. तर सेम ही लाईन जी आहे आपल्याला ती मोजून घ्यायची, 5ला 1 रेष कमी या ठिकाणी येते आपली 5ला 1 रेष कमी. हे दोन्ही जर लाईन आपण मोजून घेतल्या नाही तर काय होतं मग आपलं ब्लाऊज शिवताना चुकतं, मग खालीवर भाग पडतो आपला. आता हा पॉईंट इथं आला ना, आता आपल्याला काय करायचं, हे 2.5 इंच वाढवायचं राहिलं आणखी. या ठिकाणी आपण 2.5 इंच घेतलं ना तर कमरेच्या बाजूने या ठिकाणी आपल्याला 2.5 इंच ॲड करावं लागतं, नाहीतर आपण ज्यावेळेस फिटिंगची शिलाई मारू त्यावेळेस तो भाग कमी पडेल. आणि आता या ठिकाणी पण आपण 1 इंचाचा टक्स मारणार आहोत, तर मग हा 1 इंच पण या ठिकाणी ॲड करून द्यायचा आपल्याला. हे झालं फक्त फ्रंट भागासाठी ॲड करायचं. आपण ज्यावेळेस बॅक भागाचं कटिंग करतो का त्यावेळेस मग हे कट करून टाकायचं. मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता इथपर्यंत बघा आपलं आलं बरोबर, आलं लक्षात तुमच्या. आपण वाढवलं कसं, हा टक्स देणार आहे आपण इथे 1 इंचाचा, त्यासाठी आपण या ठिकाणी 1 इंच वाढवलं आहे आणि हे जे 2.5 इंचाचं मार्जिन आहे ते या ठिकाणी आपण कव्हर केलं आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत झालं. आता त्यानंतर काय करायचं आपल्याला, या ठिकाणी 1 इंचावर मार्किंग करून घ्यायची कंपल्सरी. तुम्ही 1 इंचावर करा, जास्त हेवी ब्लाऊज असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 1.25 इंचावर पण करू शकताय. आता हा पेपर आपण या ठिकाणी ठेवणार आणि हा जो 1 इंचाचा पार्ट आहे त्या ठिकाणी आपण एकदा डॉट डॉटनी लाईन जोडून घेऊ. हा झाला आपला आता प्रिन्स कटचा शेप तयार. आता हा प्रिन्स कटचा शेप तयार झाला आपल्याला, पण या ठिकाणी फुगा येणार. आपण जर याच पद्धतीने कटिंग केली, डायरेक्ट कटिंग शिवलं तर मग या ठिकाणी काय करायचं आपल्याला, एक 0.75 इंच, 1 इंच 0.75 इंच या ठिकाणी आपल्याला शेप असा गोल राऊंडमध्ये द्यायचा. आता काय होणार आपलं, म्हणजे तुम्ही कंटिन्यू बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग आता हा पार्ट जो आहे का आपला मायनस होणार आहे. हा पार्ट जो आहे का आपला सगळा मायनस होणार आहे. हा पार्ट पण जो आहे आता या ठिकाणी दाखवते मी तुम्हाला. आता या ठिकाणी आपण मार्किंग केलेलं आहे ना, ही मार्किंग सरळ आपल्याला क्रॉसमध्ये तिरपी इकडं न्यायची. ही क्रॉसमध्ये का नेली, ही जर नाही नेली आपण या ठिकाणी तर या ठिकाणून हा असा तिरपा शेप बाहेर येईल आणि तो व्यवस्थित बसणार नाही. आता इथपर्यंत झालं हे, तर फ्रंटच्या भागाचं पण आपल्याला एक अर्धा इंच असं वरती घ्यायचं का, हे सगळ्यासाठी कंपल्सरी माप आहे. हे घेतलं का हे तिरपं वरती न्यायचं, हे पण कंपल्सरी आणि हे पण कंपल्सरी, सगळ्यांसाठी एकच माप आहे. आता हा पार्ट पण पूर्ण आपला मायनस होऊन जाणार, कट करून टाकणार आपण हा सगळा पूर्ण पार्ट. काही कमेंट असतील तर विचारा, काही अडचण असेल तर विचारा, ज्यांना कोणाला पॅटर्न हवे असतील त्यांनी पण विचारा. बघा आता हा पार्ट आपण मायनस करून टाकला. तर मी कट करणार आहे त्यामुळे सगळं करायची गरज नाही. हा पण पार्ट आपण मायनस करून टाकला. आता आपण परत एकदा चेक करू. चेक करणं खूप गरजेचं आहे आपल्याला. इथपर्यंत किती भरतं आपलं हे, 5 आणि 2 रेषा भरताय या ठिकाणी मोजून घ्यायचं आपलं. 5 आणि 2 रेषा आपल्या या ठिकाणी येत आहे. परत एकदा चेक करून घेऊ आपण. 5 आणि 2 रेषा भरताय या ठिकाणी, 5 आणि 2 रेषा आपल्या या ठिकाणी येत आहे. म्हणजे ही लाईन आपली थोडीशी खालच्या बाजूने येईल. ही मोजत चला, त्यासाठी नेहमी कुठलंही माप घेताना ते चेक करून घेत चला. ही लाईन नाही आपली, आपली लाईन कोणती आहे, ही आहे. आता हा पार्ट पण आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हा पार्ट पण मोजून घेऊ आपण. इथपर्यंत मोजायचं आपल्याला, जिथं दोन्ही लाईन जोडलेल्या आहे. 4.5 इंच येते बघा. आता इथपासून बरोबर आपल्याला 4.5 इंचच घ्यायचं ही लाईन पण. आता ही 4.5 इंच कुठे येते आपली, या ठिकाणी येते. मग ही 4.5 इंच आपण जर डायरेक्ट हे कट केलं तर आपला आर्महोल वरती जाईल आणि मग चुकलतो. मग ही 4.5 इंच या ठिकाणी आल्यामुळे ही लाईन फक्त इथं जोडायची आणि ही खाली घ्यायची थोडीशी या ठिकाणी. फक्त ही लाईन आपण जशी केली का ती बदलायची आपल्याला. आणि मग याला परत 0.75चा असा आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा. झालं इथपर्यंत. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते नेमकी याची कटिंग कशी करायची. तो रोज दुपारी लाईव्हमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न कट करून दाखवेल. अगोदर आपण डायरेक्ट दोन्ही पार्ट सोबत कट करून घेऊ. माझे क्लासेस पण चालू आहेत, त्यामुळे मला थोडासा वेळ लागतो. व्हिडिओ टाकणं होत नाही वेळेवर रेग्युलर, मग तो एडिट करणं, म्हणून मी डायरेक्ट लाईव्हच घेते, म्हणजे तुम्हाला पण शिकायला मिळतं आणि मला पण व्हिडिओ टाकायला वेळ मिळत नाही. आता आपण काय करू, एकदा असं कट करून घेऊ. पटपट कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता एक या ठिकाणी बघा, आपण काय करू, हा गळ्याचा शेप जो आहे का त्या ठिकाणी नॉच देऊन घेऊ, म्हणजे आपल्याला बॅक साईडला लक्षात राहील तो. तुम्हाला कुठलाही गळा तुम्ही कुठल्याही पद्धतीने शिवू शकताय, असं काही नाही की तुम्हाला हाच शिवायला पाहिजे. या ठिकाणी बघा, आता आपण बॅक साईडची कटिंग काढून घेऊ एकदा.
आता हा बॅक साईडचा पॅटर्न झाला. फ्रंट साईड नंतर काढू, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. आता बॅक साईडचा गळा किती आपला, हा आपण पंचकोनी गळा आहे त्याच्यावरच ड्रॉ केला. तर आता बॅक साईडचा गळा किती घ्यायचा आपल्याला, 10.5 11 इंच घेऊ आपण. या ठिकाणी 11 इंचावर गळा घेतला. त्यानंतर 11 इंचावर गळा घेतल्याच्या नंतर 3 इंच गळा रुंदी घेऊ आपण. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही गळा रुंदी घेऊ शकताय. 3 इंच गळा रुंदी घेतली आपण या ठिकाणी आणि डायरेक्ट ही लाईन वरती घ्यायची. आता तुम्ही या ठिकाणी कुठला घेणार, हाच चौकोनी शेप ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकताय. मी हाच ठेवते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याचा शेप चेंज करू शकताय. ग्लास गळा असतो, पानगळा असतो किंवा डिझायनर असतो. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, बॅक साईडला आपण 2.5 इंच फ्रंटच्या बाजूचं जास्त घेतलेलं होतं ना, तेवढं 2.5 इंच या ठिकाणी कट करून टाकायचं आणि या ठिकाणी 1 इंच, म्हणजे आपले ज्यावेळेस आपण फिटिंग करू त्यावेळेस आपली गल्लत होणार नाही. ज्यांना कोणाला पॅटर्न वगैरे हवे असतील, ऑनलाईन क्लासेस लावायचे असतील परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिकण्यासाठी तर आहे. पटपट आपल्याला लाईक करा, तुमचे जितके लाईक तितका मग माझा उत्साह पण वाढणार. आता हे बघा आपली ही तयार झाली आहे, पण आपल्याला आर्मोलचा शेप द्यायचा आहे आणखी. ज्यावेळेस आपण हा शेप कट करू त्यावेळेस आपण आर्मोलचा शेप देऊन घेऊ. आता या ठिकाणी बघा, आता हा आपण कटिंग करून घेऊ. आता फास्टमध्ये करू. हा पार्ट कट केला आपण. आता काय करायचं आपण या ठिकाणी असं कटिंग केलं आपण. दाखवते तुम्हाला बघा मी, आपण आर्मोल शेप कट केल्याच्या नंतर शेप किती सुंदर येतो. तुम्हाला जर पटकन लक्षात आलं नाही तर तुम्ही ही लाईव्ह डबल पहा, म्हणजे तुमच्या एक ना एक पॉईंट तुमच्यासमोर सांगितलेलं. मी असं आता व्हिडिओ काही एडिट केलेला नाही आहे म्हणून तुमच्यासमोरून मी काही गोष्टी एडिट वगैरे केल्या तर असं मुळीच नाही. या ठिकाणी आता हा एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून टाकू.
आणि आता आपण कटिंग केली पण शिवताना पण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. हा आपला कोना निघतो या ठिकाणी, हा पण आपण कट करून टाकायचा, म्हणजे असा कोन अजिबात निघाला नाही पाहिजे. तर या ठिकाणी बघा आता हा पार्ट तयार झाला आहे पहा. आता हा आपण जोडल्याच्या नंतर हा आपला आर्महोल एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसेल आणि मग आपण तो व्यवस्थित असा जोडून घ्यायचा. तर हा झाला आपला. आता यावर आपल्याला आर्महोल कट करून घ्यायचा आहे. पटपट सबस्क्रायबर करा. या ठिकाणी आपण आर्महोल कटिंग करून जिथपर्यंत आपला आकार येतोय तिथपर्यंतच घ्यायचा आपण. आणि या ठिकाणी आपण 1 इंच घेतलं होतं. ही कटिंग करून बघा तुम्ही आणि मला कमेंट करून सांगा की मी तुमच्या हिशोबाने ताई कटिंग केली आहे का. आणि जोडताना काही भाग जर कमी जास्त झाले तर अजिबात घाबरायचं वगैरे नाही, तो भाग आपला व्यवस्थित ॲडजस्ट आपल्याला शिवताना करता येतो. तर या ठिकाणी बघा आपला हा बॅक साईडचा भाग पूर्णपणे तयार झाला आहे आणि ही साईडची कटोरी आता ही आपल्याला या ठिकाणी ठेवायची. या ठिकाणी बरोबर बघायची आपला कुठला भाग जास्त होतोय कुठला भाग कमी होतोय, हा पण या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट करणं गरजेचं असतं. या ठिकाणी आपण करणार थोडंसं आणि थोडंसं या ठिकाणी घेणार. आता काय करायचं, आपण नेहमी कसं होतं आपलं पाठीमागच्या बाजूने ब्लाऊज उचकल्यासारखं वाटतं, तर त्यावेळेस काय करायचं, ताई ऑनलाईन क्लासची फी, माझा नंबर आहे 9270599412, म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तो नंबर घ्या, त्यावर मी तुम्हाला सांगते ऑनलाईन क्लासेसची फी किती आहे. तर या ठिकाणी बघा हा सेप असा घ्यायचा आणि थोडासा वरती जाऊ द्यायचा हा. या ठिकाणी हा सेप आपण जेव्हा या पद्धतीने देतो का त्यावेळेस आपला ब्लाऊज पाठीमागच्या बाजूने उचकत नाही. आणि आता हा बघा आपण आर्महोलचा जो शेप दिलाय हा आपण परत ड्रॉ करायचा असतो. म्हणजे ब्लाऊज आपलं आपण काय म्हणतो नुसतं घ्यायचं आणि शिवायचं असं नाही, ते परफेक्ट आणावं पण लागतं आपल्याला कटिंगमधून. आणि कोणाला पॅटर्न हवे असतील तर त्यांनी पण मेसेज करा. ज्यांना क्लासेस करायचे त्यांना मी पर्सनली पण गायडन्स करते मी त्यांना प्रत्येक ठिकाणी. तर या ठिकाणी बघा आता हा आपला बॅक साईडचा पॅटर्न तयार झाला आहे.
आणि हा आहे आपला फ्रंट साईडची कटोरी आणि हा आपला फ्रंट साईडचा पार्ट. तर ब्लाऊज शिवून आपलं खूप छान तयार होतं. काही कमेंट असतील तर विचारा, कोणाला पॅटर्न हवे असतील तर विचारा, कोणाला क्लासेस करायचे असतील तर विचारा, कोणाला यूट्यूबवर शिकायचं असेल काहीतरी पण विचारा. ठीक आहे, करूया बंद मग लाईव्ह आज. तर आजचं सेशन आपलं पूर्ण झालं. कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकताय. ठीक आहे, आपण आता संध्याकाळी लाईव्ह घेऊ. संध्याकाळी पण वेळ वेळ मिळाला तर काहीतरी नवीन शिकवण्याचा मी तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेन. पॅटर्नची किंमत पण ताई मी त्यावरच सांगते. तर आपल्या पॅटर्नची किंमत खूप कमी आहे, एकदम रिजनेबल आहे. पण मी तुम्हाला अशी डायरेक्ट नाही सांगत आहे. तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, त्यावर मी नक्की तुम्हाला लगेच रिस्पॉन्स देईल. धन्यवाद ललिता ताई.